भारतातलं संपूर्ण वातावरण सध्या राममय झालंय. प्रत्येकाच्या मुखात सध्या एकच विषय आहे, तो म्हणजे अयोध्येमध्ये होणाऱ्या 22 तारखेला मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची. प्रत्येकाला त्या सोहळ्याची साक्ष बनायची आहे आणि प्रत्येकजण सध्या त्या सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी अयोध्येला जाण्याचं नियोजन करत आहे. ज्याला कोणाला अयोध्येला जाता येणार नाही असे लोक घरामध्ये बसून किंवा त्यांच्या गावामध्ये त्या सोहळ्याचं लाईव्ह चित्रीकरण बघण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि त्या दिवशी प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या पद्धतीनं त्या सोहळ्याला एक वेगळं रूप देण्यासाठी तयार आहे. कोणाच्या गावामध्ये कोणाच्या गावी भजन कीर्तनाचे कार्यक्रम होत आहेत, तर कोण रामलल्लाची मिरवणूक काढताना दिसणार आहे. असे अनेक नियोजन त्या पद्धतीचे केले केले जाताना दिसत आहेत, कारण प्रत्येकजण प्रत्येक तो सोहळा पाहण्यासाठी, त्या सोहळ्याचा भाग होण्यासाठी उत्सुक आहे. प्रत्येकाचा आनंद साजरा करण्याची पद्धत मात्र वेगवेगळी आहे. कोणी राम मंदिराला 108 फुटाची अगरबत्ती घेऊन जाताना दिसतंय, तर कोण घंटानाद व्हावा यासाठी मोठी घंटा त्या मंदिराला भेट देताना दिसतोय, तर कोणी मिठाई त्या दिवशी मोफत वाटणार आहे. आणि सध्या अयोध्येतील जे काही भाव आहेत, हॉटेल्सचे, रूम्सचे, खाण्याचे, गगनाला भिडले आहेत, कारण त्यांना माहिती आहे की प्रत्येक भाविक खूप असे खूप सारे भाविक त्या दिवशी अयोध्येमध्ये असणार आहेत, त्या सोहळ्याला साक्षी असणार आहेत. कारण हिंदू धर्मासाठी हा एक मोठा सोहळा, एक सण असणार आहे. प्रत्येकाला दिवाळी साजरी करण्याचं आश्वासन पंतप्रधान मोदींनी त्या दिवशी दिलं आहे की त्या दिवशी तुम्ही दिवाळी साजरी करा आणि अयोध्येला येण्यासाठीच्या निमंत्रण पत्रिका, अक्षता सध्या घरोघरी जाऊन वाटण्याचं काम जोरदार चालू होताना दिसते. त्यामुळं 500 वर्षांनी रामाला त्याचं मंदिर भेटणार, राम आएंगे, रामलल्ला आएंगे, अशा अनेक भावनिक शब्दामध्ये सध्या या सोहळ्याचं वर्णन चारी बाजूला सगळीकडे भारतामध्ये होताना दिसतंय आणि जो तो या सोहळ्यासाठी आता सध्या उत्सुक आहे. अशातच हिंदू धर्माचे जे हिंदू धर्मगुरू आहेत शंकराचार्य, यांनी मात्र या सोहळ्याला येण्यासाठी नकार दिला आहे. त्यांनी या सोहळ्याला नकार का दिला, याच्या पाठीमागची नेमकी कारणं काय आहेत आणि शंकराचार्य हे नेमके कोण आहेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. मुळात शंकराचार्य कोण हे आपण सुरुवातीला जाणून घेऊया. शंकराचार्य हे पद आहे आणि हिंदू धर्मातील ते धर्मगुरू आहेत. जसं बौद्धमध्ये दलाई लामाला महत्व आहे आणि ख्रिश्चनमध्ये पोपला जेवढं महत्व आहे, तसं हिंदू धर्मामध्ये जे आपले धर्मगुरू आहेत त्यांना शंकराचार्य असं म्हणतात. आता भारतामध्ये टोटल 4 शंकराचार्य आहेत. आता शंकराचार्याची निर्मिती किंवा या पदाची निर्मिती कशी झाली हे थोडक्यात आपण जाणून घेऊया. आता या 4 जे काही पीठ आहे त्या पीठाचे शंकराचार्य नेमके कोण कोण आहेत आपण ते जाणून घेऊया. मुळात आदिशंकराचार्य हे एक नाव आहे आणि आदिशंकराचार्यांनी या पीठाची निर्मिती केली, त्यामुळे जो त्या पीठाचा प्रमुख असतो त्याला शंकराचार्य हे पद दिलं जातं. त्यामुळं तिथे बसणारा व्यक्ती भले त्यांचं नाव कुठलं जरी असेल तरी त्यांना शंकराचार्य हे पद दिलं जातं, म्हणून त्यांना शंकराचार्य असं म्हणलं जातं. त्यामुळे आता प्रत्येक पीठाचा एक शंकराचार्य, त्यामुळे भारतामध्ये सध्या 4 शंकराचार्य आहेत. ते 4 शंकराचार्य कोणते कोणते हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. शृंगेरीचे जे पीठ आहे तर त्या पीठाचे शंकराचार्य आहेत शंकराचार्य जगद्गुरू भारती. जे गोवर्धन पीठ पुरीचे आहेत त्याचे शंकराचार्य आहेत निश्चलानंद सरस्वती. जे ज्योतिर्मठचे जे शंकराचार्य आहेत त्याचे शंकराचार्य आहेत अविमुक्तेश्वरानंद महाराज आणि शारदा पीठाचे जे शंकराचार्य आहेत ते आहेत सदानंद सरस्वती. आता या चारी शंकराला निमंत्रण गेलं नाहीये का? तर हो, त्या चारी शंकराचार्याला निमंत्रण गेलेलं आहे असं खुद्द निश्चलानंद सरस्वती यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी बोलताना असं सांगितलं की आम्हाला या कार्यक्रमाचं आमंत्रण किंवा निमंत्रण आलेलं आहे, पण आम्ही सध्या त्या सोहळ्याला सहभागी होणार नाही, कारण आम्ही त्या सोहळ्याला जाणार, पंतप्रधान मोदी त्या मूर्तीला हात लावणार आणि आम्ही इथे ते बसून काय टाळ्या वाजवणार का, अशा शब्दात त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. म्हणजे ज्योतिर्मठचे शंकराचार्य आहेत अविमुक्तेश्वरानंद यांनी याबद्दल त्यांचं मत मांडताना असं सांगितलं आहे की मुळात त्या मंदिराचं बांधकामच पूर्ण झालेलं नाहीये, त्यामुळं अपूर्ण बांधकाम असलेल्या मंदिरामध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा करणं किंवा कुठल्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणं हे चुकीचं आहे, ते चांगलं नसतं आणि हे जर होत असेल तर ते आम्ही बघून घेणार नाही, त्यामुळं आम्ही त्या सोहळ्याला उपस्थित राहणार नाही. आता आम्ही हा निर्णय घेतलाय तर तुम्ही आम्हाला अँटी मोदी असं म्हणाल, पण आम्ही अँटी मोदी नाही आहोत, पण मोदी सध्या जे काही वागतायत ते चुकीचं आहे म्हणून आम्ही त्याला विरोध करतोय. आता राहिलेली जी काही दोन पीठ आहेत, जे शृंगेरीचं पीठ आणि जे शारदा मठ जे आहे, तर त्याचे शंकराचार्यांनी उघड उघड अशी भूमिका घेतलेली नाहीये, आम्ही येणार नाही अशी, पण त्यांनी एक जनतेला आव्हान केलं आहे, भाविकांना आव्हान केलं आहे की 500 वर्षानंतर मंदिर भेटतंय तर तुम्ही त्या सोहळ्याला उपस्थित राहा, तुम्ही तो सोहळ्याचा भाग बना. पण ते खुद्द त्या सोहळ्याला उपस्थित राहतील की नाही याबद्दल त्यांनी स्पष्ट अशी भूमिका घेतलेली नाहीये. पण निश्चलानंद सरस्वती यांनी मात्र असं सांगितलेलं आहे की आम्ही कोणीही शंकराचार्य, चारीपैकी कोणताही शंकराचार्य त्या सोहळ्याला उपस्थित राहणार नाही. तर अशा पद्धतीचं शंकराचार्यांचं हे मत आहे. तुम्हाला काय वाटते, तुमचं याबद्दलचं काय मत आहे? कारण हिंदू धर्मासाठी हा मोठा सोहळा होणार आहे, कारण 500 वर्षाची लढाई हिंदूंनी जिंकलेली आहे आणि त्यांना सध्या त्यांच्या रामाला मंदिर भेटते हा आनंद त्यांना आहे आणि शंकराचार्य याला विरोध करतात. शंकराचार्य विरोध करण्याचं नेमकं हेच कारण आहे की अजून त्याच्या पाठीमागचं कुठलं कारण आहे? आणि काँग्रेसनी तरी या कार्यक्रमाला सहभागी होणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे, त्यामुळं शंकराचार्यांची ही भूमिका आता विशेष चर्चेमध्ये येत आहे. तुम्हाला काय वाटते शंकराचार्यांच्या भूमिकेबद्दल, तुमचं नेमकं मत काय हे नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि अशा अनेक विषयांवरती चर्चा करण्यासाठी, अनेक विषय जाणून घेण्यासाठी या चॅनलला, Wise Together चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.